गुरुपौर्णिमा गुरूंचे महत्त्व गुरुपौर्णिमेची पार्श्वभूमी. महर्षी व्यास. आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. व्यासपौर्णिमा असेही तिला म्हणतात, कारण महर्षी व्यास मुनी हे सर्वांचे गुरु मानले गेले आहेत. व्यासांचा जन्म या तिथीत झाला अशी एक कल्पना आहे, पण ती उचित नाही, कारण व्यासांचा जन्म कधी झाला हे त्यांनी कुठेच नोंदवलेले नाही. व्यासांचा जन्म एका द्वीपावर झाला व ते त्या वर्णाने काळे होते, म्हणून त्यांना कृष्णद्वैपायन असे नाव मिळाले. परंतु पुढे त्यांनी वेदांची व्यवस्था लावली, म्हणून त्यांना व्यास ही पदवी मिळाली. पराशर ऋषींपासून मत्स्यगंधा सत्यवतीस जो पुत्र अविवाहित अवस्थेत झाला तोच व्यास. शूद्र कोळिणीपासून जन्म झाल्यामुळे हा पुत्र जन्मतः शूद्र असला तरी स्वकर्तृत्वाने तो ब्राह्मण ठरला. ब्राह्मणामध्येही वरिष्ठ ठरला. बालपणीच तपस्या आरंभून तो मुनिश्रेष्ठ सिद्ध पुरुष झाला. सिद्धी मिळाल्यावर मातेस सोडून दूर जाताना त्याने सांगितले की तू स्मरण केलेस की मी लगेच भेटेन. व्यास हे महाभारत हा महाकाव्यात्मक इतिहास लिहिल्यामुळे ख्याती पावले. 18 पुराणेही नंतर त्यांनीच रचली अशी कल्पना आहे. महाभारत हा अतिविस्तृत 1 लक्ष श्लोकांचा ग्रंथ लिहिणे योजले. तेव्हा इतके लिहिणार कोण हा प्रश्न पडला. गणपतीने लेखन करण्याचे काम पत्करले, पण त्याने अट घातली की तू सांगितलेले मी लिहिले, पण तू पुढे लगेच सांगितले नाहीस तर मी काम बंद करीन. व्यासांनीही अट घातली की तू समजल्याविना लिहिता कामा नये. अटीतटीने हा सामना चालू झाला. व्यास शीघ्र कवी असले तरी केव्हा तरी अडचण येई. तेव्हा व्यास गूढ श्लोक सांगत. त्यावर विचार करत गणपती बसला की हे पुढील रचना करत. महाभारतात असे 8800 गूढ श्लोक आहेत. महाभारतात असंख्य विषय मांडलेले आहेत. ते सगळे ज्ञानी व्यासांनी पचवलेले होते. नियोग पद्धतीने त्यांनी धृतराष्ट्र, पांडू व विदुर यांना जन्म दिला. ते स्वतः शास्त्रज्ञ, सायंटिस्ट होते. त्यामुळे त्यांनी गांधारीचा पाडलेला गर्भ घेऊन त्यावर संशोधन करून 100 कौरव निर्माण केले. क्रोमोसोम पुरे ज्ञान होते त्यांना. त्यामुळे त्यांनी गुणविधी व सायंटिफिक नाव त्यांनी त्या तत्वांना योजले. गुण व विधी म्हणजे कामे ठरवणारी ही तत्वे 23 असतात हेही त्यांनी नोंदवले आहे. आज सायन्स क्रोमोसोम्स 23 आहेत असेच म्हणते. यावर अनुवंशिक रोग अवलंबून असतात हे व्यासांचे म्हणणेही सायन्सने आता मानले आहे. व्यासांना खगोलशास्त्र ही अवगत होते. त्यांनी श्वेत, श्याम व तीव्र या नावाखाली युरेनस, नेपच्यून, प्लुटो या ग्रहांची स्थाने महाभारत युद्धसमयी कुठे होती ते नोंदवलेले आहे. सर्व ग्रहांची स्थाने त्यांनी दोन पद्धतीने म्हणजे सायन व निरसन नामाने नोंदलेली आहेत. यावरून महाभारतीय युद्ध रविवार दिनांक 16 ऑक्टोबर 5561 इसवी सन पूर्ण या दिवशी झाले हे निश्चित करू शकलो आपण. अभिजित नक्षत्र गगनाहून ढळले होते ही वैज्ञानिक सत्यकथा त्यांनी महाभारतात लिहून ठेवली आहे. असंख्य नक्षत्र गगनात असूनही केवळ एकाबद्दल ते सांगतात आणि आजचे विज्ञान नेमके तेच नक्षत्र इसवी सन पूर्व 12,000 वर्षे या काळी ढळले होते हे मानते. यावरून व्यासांच्या दिव्य ज्ञानाची पारख होते. जी हलत नाही ती नक्षत्र ही व्याख्या असली तरी नक्षत्रेही हलतात असे व्यास म्हणतात, तेही आजचे विज्ञान मानत आहे. महाभारत युद्धारंभी अमावास्या होती हे सांगून ते म्हणतात की सूर्य उगवताच दोन भागांचा झाला व किरण फेकण्याऐवजी ज्वाला फेकू लागला. आजचे विद्वान यावरून व्यासांना मूर्ख ठरवू बघतात, कारण सूर्याचे दोन भाग कसे होतील असे त्यांना वाटते. पण ग्रहण समयी सूर्य खरोखरीच दोन भाग दर्शवितो. मध्ये काळी तबकडी व भोवती प्रभामंडळ. खग्रास सूर्यग्रहण समयी खरेच प्रचंड ज्वाला सूर्यपृष्ठावरून उफाळलेल्या दिसतात असे आजचे सायन्स सांगते. व्यासोच्छिष्टं जगत्सर्वम्. व्यासांनी सारे जग उष्टे करून टाकले आहे.